बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कणकवली नगरपंचायतची निवडणूक होऊ घातली आणि कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीत काँग्रेसची काय भूमिका असणार आहे?
कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीसंदर्भात उद्या कणकवली शहर काँग्रेसची उद्या कणकवलीच्या या कार्यालयात आम्ही अक- सकाळी अकरा वाजता मीटिंग बोलवलेले. कार्यकर्त्यांना ज्यांना ही निवडणूक लढवायची आहे त्यांनी आपला उमेदवारी मागणी अर्ज अ, उद्या येताना अ, घेऊन यायचा आहे. अ, उद्या आम्ही त्याच्यावर अ, स्वबळावर लढायची की आघाडीसोबत जायचं या संदर्भात आम्ही उद्या विचार करू.
अ, काँग्रेस स्वबळावर लढायची ही निवडणूक झाल्यास काँग्रेसचे नगराध्यक्ष पदासहित किती उमेदवार उभे करणार?
आम्ही सगळे सतराचे सतरा उमेदवार, नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आम्ही उद्या अ, विचार करणार त्यावर.
अ, महाविकास आघाडी संदर्भात अ, काही अ, तुमची मित्रपक्षांसोबत चर्चा झाली आहे का?
नाही, अजूनपर्यंत तरी आमच्यासोबत त्यांची कुठची चर्चा झालेली नाही. त्यांनी अशी आम्ही अ, या संदर्भात आपल्या कोणी विचारणा केली नाही.
मग महाविकास आघाडीतला तुमचा मित्रपक्ष असलेल्या शिवसेना ठाकरे गटाकडून आज काही चाचपणी केली गेली.
हां,
अ, ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांच्या निवासस्थानी एक बैठक झाली आणि या बैठकीच्या दरम्यान अ, काही प्रमुख अ, निर्णय झाले. त्यामध्ये संदेश पारकर यांचं नाव अ, नगराध्यक्ष पदासाठी अंतिम केलं गेलं अशी देखील चर्चा आहे.
त्याबद्दल काय आम्हाला काय अजूनपर्यंत काय कल्पना
हा, आपण त्या बैठकीला उपस्थित होता का?
आम्ही गेलो होतो.
संदेश पारकर यांच्या निवासस्थानी आज अ, प्रमुख तुमच्या पदाधिकारी महाविकास आघाडीचे असतील, काही अ, म, ठाकरे सेनेचे पदाधिकारी प्रमुख असतील, यांची बैठक झाली. त्यावेळी आपली काँग्रेस म्हणून उपस्थिती होती का?
तर त्यांनी अ, बैठक झाल्यानंतर आम्ही अ, तिथे गेलो होतो, पण अ, त्या उमेदवारी संदर्भात, जागासंदर्भात काही आपली चर्चा झाली नाही.
मग नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी तुमचं स्वतःचं नाव अ, चर्चेत आहे काँग्रेसकडून, अशी पण माहिती एक समोर येते, तर काय भूमिका असणार तुमची?
उद्या उद्या अ, कार्यकर्त्यांची मीटिंग आहे. आमचे जिल्ह्याचे नेते अ, येणार आहेत. प्रवीण वरुणकर आमचे प्रभारी आहेत या मतदारसंघासाठी, अ- अजय मोरे शहर अध्यक्ष आहेत आणि सगळे नेते येणार आहेत उद्या. त्यावेळी आम्ही त्यावर विचार करू.
अ, कणकवली शहर विकास आघाडीचा सुद्धा एक पर्याय अ, चाचपणी गेले काही दिवस सुरू आहे. कणकवली शहर विकास आघाडीमध्ये अ, शिंदे अ, शिवसेनेला घेतल्या जाण्याबाबत देखील चर्चा आहे आणि त्याच अनुषंगाने ठाकरे सेना असेल, अ, रा- शरद पवार अ, गटाची राष्ट्रवादी पक्ष असेल किंवा काँग्रेस, असे जे महाविकास आघाडी असताना शिंदे सेनेचा पक्ष हा जर महाविकास आघाडीमध्ये आला किंवा समावेश झाला तर काय भूमिका असणार आपली?
त्याबद्दल काय ना माहिती नाही आम्हाला.
त्याबद्दल पुढची चर्चा नाही, अशी काही माहिती नाही.
नाही नाही, पण काँग्रेसची भूमिका काय असेल शिंदे शिवसेना जर महाविकास आघाडीमध्ये आलेत?
जे जे घ घडलंच नाही, माहितीच नाही, त्यावर काय चर्चा करणार?
मग एकूणच उद्या तुमची जी रणनीती ठरणार आहे या निवडणुकीची, तर या निवडणुकीची रणनीती ठरवत असताना प्रामुख्याने स्वबळावर लढवण्यासाठी तुमचे सतरा उमेदवार उभे आहेत असं तुम्ही म्हणताय. मग महाविकास आघाडीचा प्रस्ताव आला तर काय घ्याल भूमिका?
विचार आमचे नेते विचार करतील त्यावर. योग्य जर प्रस्ताव असेल तर आपण नक्की विचार करू.
म्हणजे महाविकास आघाडी झाली तर काँग्रेसची किती जागांची मागणी आहे?
ती आता ठरवू उद्या किती आमचे कार्यकर्ते कोण कोण इच्छुक आहे त्यावर ठरवू आपण.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.